Very good morning guys. तर आज आम्ही माझ्या गावी चाललोय रत्नागिरीला.
मी पण.
मी, माझी मम्मी, रोशन, मी, माझी मम्मी, पप्पा <laughs> आणि रोशन आणि मी गावी चाललो माझ्या आजोबांना भेटायला.
पप्पा देखा.
तुम्हाला खूप सारे चांगले व्हिडिओ भेटतील गावी जायचे लवकरात लवकर. आता आम्ही मुलुंडला आहे. मुलुंडवरून आम्ही दिव्याला जातो. दिवावरून आमची ट्रेन आहे, दिवा एक्सप्रेस. 6:55ची ट्रेन आहे.
सीट नंबर पण सांग, सीट नंबर.
6:55ची ट्रेन आहे आमची. मस्त मस्त व्हिडिओज काढूया, सिनेमॅटिक व्हिडिओ काढूया तुम्हाला. असंच आम्ही चाललोय माझ्या आजोबांना भेटायला लग्नानंतर.
आणि भरपूर सारा तुम्हाला ब्लॉग्स वगैरे तर येणार आहे. थोडंसं आम्ही रील्सवर थोडं फोकस केलं होतं, सो स्टे ट्यून.
ते इथे सांग, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा,
काय सांगू? व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा, शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा, नेहमी बघत राहा.
बस. म्हणजे पप्पा. आता ट्रेन येईल Karjat slow, 5:37 train. तर गाईस, मी मधला व्हिडिओ करायला विसरले. आम्ही दिव्याला चढलो, आम्ही दिवाच्या ट्रेनमध्ये आहे. आता आम्ही नाश्ता घेतला. तू काय खातो? पोहे आणि उपमा आहे. आणि मम्मीने माझ्या उपमा आणि शिरा घेतला.
आणि शिरा.
मस्त गरम गरम नाश्ता आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला परत दाखवेल नंतर. कसा आहे रोशन नाश्ता? कसा आहे नाश्ता रोशन? गरम गरम आहे ना? पण बघा गावच्या भाज्या. काय घेते मम्मी बघूया.
आज शनिवार ना, उद्या एकादशी आहे का?
ताज्या ताज्या भाज्या गावच्या. आणि हा माणूस बघा झोपला.
वांगी खावा नाही थंडी तुला.
गेली. हा खेडला आलोय आम्ही, पोचतोय. खेडचा धुकं बघा. रोशनचं गाव कोकणातलं. आम्ही पण कोकणातले. माका तुका is Malvan है ना मम्मा?
हा.
माका तुका is Malvan.
Malvan नाही,
मालवणी लोक बोलतात. आमची जी ही भाषा आहे ना बोलतोय, that is language.
English.
Yup, you English, हम इंग्लिश, इंग्लिश इंग्लिश English English.
घेऊन जाईल कोण?
किती मस्त धुकं वाटतंय ना, एकदम असं हिमाचल शिमला असं आलेलं असं वाटतंय बघा. वाव गुडनेस, गावी आलो गावी कोकणात. कैसा लग रहा है रोशन तेरे को गावी आके?
मेरे गांव में आके मेरे को पूछ रहा है.
ए भैया, दूध वाले भैया.
हे काय काम पण चालू काय तो गाडी चालवणार आहे?
हे बघा किती धुकं आहे. रोहा स्टेशन. किती थंडी आणि धुकं आहे इकडे. आणि इथे माझे पप्पा बसलेत, मम्मी बसले आणि रोशन बसला इकडे.
मुमताज बेगम, ए मुमताज बेगम.
किसकी?
ठीक आहे समोर.
2 तास मस्त झोप काढले रोशननी. मला हे हवंय, मला ते हवंय, सारखं सारखं बोलत होता. किती धुकं आहे तिकडे.
हे बघ, तुझी आई बघ, बघ. अरे इथून इथून गेली की नाही असं. मुमताज
ए मुमताज ते धुके धुके तिकडे. मस्त थंड गार गार वाटतंय.
कसं वाटतं आमचं खेड? बघा, एवढं धुका बघितलंय का तुम्ही कधी?
रोहा आहे रोहा. ऍक्च्युली ना हे धुकं नाही आहेत, हा कंपनीचा गॅसचा स्मेल येतोय. मगाशीच मला एक माणूस बोलला.
अगं हे धुका आहे.
नाही नाही धुकं नाही, मगाशीच तो एक कंपनीचा गॅसचा वास येतो. तो एक भेळवाला कोणतरी गेलेला, तो बोलत होता. पण आहे थंडी तरी गारवा. खेड आला आहे, दाखवते रोशनचं गाव.
ए इथं समोरच आहे, दिसतंय का? हा मला खेड आलाय आणि माझं सुंदर गाव आलाय. माझं सुंदर गाव आलाय खेड.
आपण खायला बसलोय ना.
आता इथून 2-3 तास किती तास लागतील काय माहित. तेजल
या जेवायला चण्याचा पोळा, चटणी आणि भाकरी खायला.
खेडमध्ये
हातावर भाकरी खायची मजाच वेगळी.
आमच्या गावची भाकरी.
आमची गावची भाकरी, गावची नाही म्हणजे मुंबईचीच आहे.
गावची तांदळाची भाकरी. मित्रांनो फायनली पोहोचलोय आम्ही
हे पण घे.
We love day. ठीक आहे, हा हा.
विलवडे विलवडे.
तर ह्याचा अर्थ मला आज समजला. आपण ते ह्याचा थोडंसं वेगळा अर्थ कॉमेडीमध्ये घेतो, तर असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये कसं वी म्हणजे आपण, लव आणि डे असं असतं ते.
लो दे.
आपण अर्थ थोडासा वेगळा घेतो. तो सो फायनली आम्ही आलो इथं, सगळे जातात आता. तेजल
हे बघ नदी, नदीच्या वरती बांधलं, नदीच्या वरती बांधलं.
ही बघ नदी आहे, ही बघ, ही वाकळून घेतलेली आहे.
नदीवरती हा स्टेशन आहे. म्हणजे विचार करा कसं प्राचीन केलं असेल.
नदी फिरवून घेतली.
आणि तुम्ही बघू शकता कसं घना जंगल आहे हा.
तू पण बोल,
बघा, म्हणजे लांब लांब परण आहे असं.
बोल ना.
आणि ही नदी आहे खाली. सकाळी 6:20ची
आम्ही ना खूप पाठी होतो,
ट्रेन पकडली, दिवा पॅसेंजर आहे आणि मस्त टायमावर पोहोचले. 5-10 मिनिटं वर खाली होतात, ठीक आहे. पण हो, तर तुला काहीतरी बोलायचं होतं, बोल.
आम्ही खूप पाठी होतो ह्या ट्रेनमध्ये. ट्रेनच्या आतूनच आम्ही चालत पुढे पुढे आलोय, तेव्हा जाऊन आम्ही आता गेटपर्यंत थोडं तरी पोचलो, नाही तर आम्हाला बाहेरून खूप चालावं लागलं असतं. किती दोन, आता आम्ही 2-3 डबे तरी
मी बोललो की हा जो स्टेशन आहे तो म्हणजे नदीवर आहे आणि तुम्ही एक 2 मिनटं थांबा, तुम्हाला दाखवतो मी. स्टेअरकेसमधून म्हणजे सीड्यांमधून आपल्याला बघा खाली उतरावं लागतंय. तर तुम्ही विचार करा, 2-3 माळ काहीतरी वरती आहे स्टेशन असं काहीतरी, आणि तेवढंच आपल्याला खाली जायला लागतं. भरपूर टाईम नंतर ट्रेनचा प्रवास केला आहे. आता रिक्षा स्टँड आले आणि रिक्षा आम्हाला आमच्या तळेगाव समथिंग वाडीचं नाव आहे, तेजलच्या पप्पांनी सांग. तर घराकडे निघालो आम्ही आता. 250 नाही, 250 नाही, एवढे नाही बोलला. हां चला बसून घेऊया आपण सगळ्यांनी. तुम्हाला पुढची मी वाट दाखवतो कसं काय आहे ते. मस्त आहे यार स्टेशन, छान वाटलं.
रोशन, हे ढोलकी. आम्ही बसलोय ऑटो मध्ये, डमडम ऑटो. रोशन पुढे बसला आणि पाठी सगळं सामान ठेवलंय आणि इथे मम्मी पप्पा आहेत आणि रोशन इथं पुढे बसला.
पाठीमागे आहे ना.
मी बोलले ना.
तुमचं कुठलं गाव? वागणगाव ना, मग बाजूच बाजू
वागणगाव, हा वागणगाव. हे आजीच्या गाव
तुला बोललो ना वागणगाव, ती देवी तिथे स्टेशन होणार होतं, ते पण नाही झालं तिथे.
हा इकडे विलवडा.
आजी मामीचं गाव इथे आहे वरती. आजी मामी आहे ना ती मामी आजी, तिचा म्हणजे गाव हाच, फक्त ते कोर्ट आहे या डोंगराच्या पलीकडे आहे.
मामी याची आपल्याकडे आलेली ना, कोंड्यात राहते. गावाचं नाव काय पप्पा त्या?
एक विलवडे
विलवडे.
एवढेच, पण कोंड्यात बोलतो, कोंडवाडी.
फक्त वाडी खामकरवाडी, कोंडवाडी, कोंडवाडी, कोंडवाडी.
कोंड बोलतात.
ते उभी करा मग हे
हरिनिवास.
आमचं हरिनिवास, आमच्या आजोबांचं नाव आणि तुमच्या आजोबांचं नाव सेम आहे.
ग तर मित्रांनो पोहोचलोय आम्ही इथे हरिनिवास.
आले बघ आमचे.
फुल फार्म हाऊस सारखं फील येतंय, मस्त आहे रोडच्या किनाऱ्याला. आणि 2 मिनिटं थांबा मित्रांनो, जरा सामान काढू द्या मला. Bag bag.
तुझ्याकडे किती झालं बघ.
तर हो फायनली पोहोचलोय. बघा रस्ता आहे, रस्त्याच्या जस्ट बाजूला यांचा घर आहे. फुल फार्म हाऊस सारखी फिलिंग येते लांब लांब पर्यंत बघा तुम्ही. तर फायनली सासूबाई मॅडम आणि सासरे बुवा एंट्री मारले घरामध्ये.
बंद कर, बंद कर.
दरवाजा.
मला.
मस्त छान आहे.
तेजसच्या
कसं वाटलं तेजल
स्वागत आहे आमचं.
मस्त.
तुला तुझ्याच गावी येऊन परत? पुढे कोणतरी मेंबर आले.
ओ म्हणू ओ काका.
तर मस्त महाड वगैरे त्यांनी बांधलं, बांधकाम वगैरे चांगलं केलं. फुल फार्म सारखं फिलिंग आहे. बघूया आता कसं काय. अजून काजूची बाग आहे, अख्खी काजू बाग आहे.
काजूची बाग, सगळी काजूची बाग तिथपर्यंत आहे.
लांब लांबपर्यंत आहे,
इथून आलं रिक्षा स्टेशन त्यांनी सफाई क्लीन करून ठेवलं.
लांब लांबपर्यंत. हो, संध्याकाळची वेळ झाली ना. फायनली इथून आपलं आता घर समोर, तेजलचं वडिलांचं घर बघा, छानसं असं.
त्याच्यावरून काढशील काय ते?
त्याच्यावरचे काढ, तुम्ही काढा.
त्याच्यावरून काढते.
काढते.
अच्छा, इथंच काढायचं आहे. अरे दाखवायला पाहिजे होतं.
बेड्यातून आतमध्ये आला.
नंतर संध्याकाळी दाखव.
ठीक आहे. अरे बघा,
इथे विहीर आहे,
ये इकडे.
इकडे नाही पुढे.
तर आलोय फायनली घरात. मॅडम बसले आणि मस्त हा गार पाणी आहे, माठातलं पण नाही आहे, हा विहिरीतलं पाणी आहे. आणि आम्ही छानसं सुकून आहे, सुकून.
तर आम्ही आता आलो आहे माझ्या गावी, आराम आता बसलोय.
कमी आहे ना बाकी तर इथे जरा उंचीचं, एवढा एवढा उंचीचं घ्यायचं.
आता आमचं इथे गावचं घर प्रवेश झालं, तर माठातलं विहिरीतलं पाणी पितोय आम्ही.
थोडं लोक माणसे काहीतरी उंच लावायचं.
मस्त आराम करतोय बघा.
अशी लावायची आणि त्याला ते उभे लावायचे आणि उंच काढायची.
माझं गावचं घर काळे झालं ढूस प्रवासातून, फ्रेश पण आता आराम करू जरा, फ्रेश होऊ आणि बाहेर भटकमगिरी करू मी आणि रोशन. आता रोशनला अख्खं खालचं गाव दाखवणार, फिरवणार मी.
अरे चार चार काढून आलो, लवकर आलो, चार चार
पुढे करणार अशा.
त्याला नदी पण बघायची खालची, पप्पा पण फिरवतील.
आलो. गाडी लवकर आलेली पहिल्यांदा.
नदीत पोहायचं भाई.
तिचं घर पण मोठं आहे. तिने घर आणि आम्ही घर एकदमच बांधलं.
अच्छा,
तिने 4 वेळा रिपेअर केलं बांधल्यानंतर. आम्ही आता एकदा.
आज ऐकतायत चिमण्यांच्या. कुठल्या ते पप्पा पक्षी ते मम्मी?
हे चिमण्या साध्या चिमण्या.
थोडं क्लोजअप करून
हे आमचं कसलं झाड होतं पप्पा? फणसाचं की?
हा, फणसाचं ते खालचं घर आहे ना, खालचं आहे झाड
हे फणसाचं झाड होतं, ते खालतून इथे पेटलं, ते पूर्ण झाड आमचं जळालं.
आणि हे मोठं आहे अजून.
आणि इथे ना, इथे आम्ही लहान असताना इथे काय रामफळ की सीता रामफळाचं इथे
रामफळाचं होतं.
पपनीच झालं.
पपणीच
म्हणजे घराला लागूनच ते जवळ असं ते झाड होतं.
म्हणून काढलं ते. पपणीचं होतं इथे, आंब्याचं होतं, मग ते काढावं लागलं, ह्याच्यावर पडायचं ना, पडायचं.
इथे इथे पण नाही, इथे होतं एकदम जवळ आणि त्याला लागून इथे तुळस होती बाजूला.
तुळस पुढे होती, ते झाड इथे होतं.
हा लागून.
पुढे
हे बघा आता आम्ही चाललोय आतमध्ये. ही आमची पडवी आहे, ओटी पडवी काय बोलतात. हा आमचा रूम आहे.
हा एवढाच होता आमचा पहिला.
ही आमची रूम असं.
हा एवढाच होता आमचा रूम.
हा, तो आता वाढवला तिकडे
मग नंतर हा वाढवला असा. ये रोशन.
कुठले.
तिकडे सगळ्यांना पण केलंय बाकीच्यांना.
ही कॉमन होती आमची ॲक्च्युली.
तरी हे चांगलं आहे.
एक ठेवले, एक ठेवलेलं आहे असं.
कॉमन म्हणजे हे कसं, हा
इथून ते बाहेरचं ना तिथे?
ती बघ ती पानसू.
इथे पण संडास बाथरूम होतं, ते
हा
ते कसं
आता बाहेर घेतलंय आम्ही. इथे बाथरूम आहे, संडास बाहेर आहे.
चिकू बिकू बघू दे तिकडनं. फणसाचे पारे बिरे फणस झाले त्या बघा.
झाड आहे फणसाची.
आता नाही फणसाचे
ही बघ बैलगाडी
इकडे लाकडी झाड आहे.
छोटे छोटे
समोरची.
इकडे आमची रूम आहे. इकडे तिथे काय नाही.
हा बघा कोंबडा गावचा,
कुठून ना
नाही
बैल वगैरे
बैल नाही काय
रानातला कोंबडा.
कुठून बाहेर नाही ना येणार.
काय नाही, काय नाही आहे कोण सांभाळायला.
असं काहीच नाही ठेवलं. हा, ते पण आहे.
मी एकटा येतो.
बैलगाडी गावामध्ये पहिले आमची होती, आमची आणि दुसरी
काढून टाकलेलं
अजून
सातची
काय झालं.
गाडी ठेवलेली आहे,
रेशनिंगवरती असेल.
ठेवलं.
गुरं विकलेली.
लांजा आहे ना लांजा, तिकडे आम्ही बैलगाडी घेऊन जायची आणि तिकडून धान्य आणायचं
हा हा.
माता काढ काय तर माता काढू नको.
रेशनिंगचं.
दादा नाही जायचं काय?
काढते हो काका, फेमस होल
नाही,
ते खोप ती
काका.
आता नाही जाणार, आता उठवत नाही.
बघ, खोप बघ, खोप आपण बोलायचं ते.
ही लाकडी खोप.
हा बा, कोंबड्या कोंबड्या काढ, कोंबड्या काढ.
लाकडा या कोंबड्या बरोबर काढ.
हो काढला.
तो बघ, तो बघ, तो बघ.
हा आता आम्हाला भेटायला आला.
हा कोको कॉ.
हा, तो बघ कसला आहे बघ.
आणि तो गोटा, गुरांचा गोटा.
हे नारळ आणि हा पेरू,
तो का?
हा,
पेरू आहे का वर?
तो तिकडचा.
आणि हे
नाही गे,
गुरं गुरं नाही होत.
छप्पर ना तिकडे होतं, ते आम्ही आता इथे आणलं
एक नाही.
इथे लावलं.
जवळ. हा, हे आता मी माझ्या रूमचं केलं तेव्हा हे सगळं पाण्या बिण्याचं
तिकडे चिकू आहे बा, आमचा जुना झाड आहे चिकूचा.
कडीपत्त्याचं झाड कुठे
तो गोटा आहे तिकडे चपला.
झालं, डायरेक्ट तिकडून विहिरीचं पाणी इथे येतं,
कडीपत्त्याचं ते काय?
हे ना?
आता गुरं
ओके, मग इथून डायरेक्ट.
काही कडीपत्त्याचं
इथून
गोटा पडायचा ना आता.
हा,
झाड आहे.
हे लावलेलं
चांगलं नवीन.
मोबाईल 4-5 वर्ष गोट्याकडं.
आणि ह्यातून डायरेक्ट घरात येतं.
हे बघ, ह्याला चिकूचं झाड दाखवते.
ही आता ह्यांनी वाढवली,
हे रशन चिकूचं झाड.
हा हा,
सगळ्यांनी वाढवली आता.
हा,
ते दाखवतो ना.
ते बरं गेलं.
हे रम्या उठणार नाही ना तिकडून ते.
नाही, आता नाही उठत आहेत.
नाही ना, हे बघ, हे
हे
बरा पडतील आपण.
कडीपत्त्याचं झाड बघ त्याच्यात.
हे कडीपत्ता झाड आणि
कढीपत्ताचा आहे बघ.
हा हा.
ते दरवाजा आहे ना तो
पुढे
चिकूचं झाड बघ केवढं आहे ते. एवढं
चिकूचं झाड आहे.
हे बघ
केव्हा पाहिलं?
मोठा ते पडलं.
किती मोठा आहे बघ, किती मोठा आहे.
हा,
मोठं होतं, असं असं होतं.
हा,
ते पडलं सगळं ते.
त्याच्या डबल होत आता एकच पांजरा
आता ते
पुढे जा, पुढे जा थोडं.
एकच पांढऱ्या किती
काढल्या फांद्या का रे?
हा मोडलं ना.
दादांच्या आधीच झाड आहे ना.
ह्याला मुंग्या किती यायच्या लहानपणी.
चप्पल नाही पाहायला पाहिजे.
नाही नाही, ठीक आहे.
ते सगळं असं घराला लागली तर खाली सगळं.
हे आळूच. हे बाई मिरची.
आता चिकू काढायला
हा नारळी आहे
मिरची बघ,
मिळाली.
ही तिखट मिरची आहे ही.
लाल मिरची.
ते आपण खात नाही, शिवाय झाडे बियान बियान
कोण खात नाही, ते असेच पडून बियाण होतात.
हे आळूची नाही, आळूची नाही,
शो मध्ये
बियान झालंय हळू
आळूच आहे ना?
बोलते तिखट मिरची आहे.
हे शो आले
हा, बोल.
हळू म्हणजे हळू हळू वाढायचं हळू.
तुळशी पानं
हा, आळूवरचीच आहे.
आळू वड्याचे.
ते आता लावलं मी इथे
न्यायला पाहिजे
हा हा,
होत नाही ना, मी त्या लावतो आता झालंय.
हे पेरूचं पाहिलं का रे तेजल?
त्यांना ते चिखलच लागते.
हे बघ पेरूचं,
पप्पा हे सँडलवूड सारखं आहे ना हे झाड?
ओलं पाहिजे ना.
अगं ते पेरूच आहे.
हे पेरूच आहे, पेरूच आहे, पेरू.
पेरूच आहे ना?
पेरू पण धरत नाही, तोडायचं ते आता. हे आपण झाले, हे आपण झाले झाड, हे आपण झाले.
हा जेंट्स आहे, जेंट्स आहे तो,
जेंट्स आहे
हे लावलेलं ना ते धरत नाही.
जेंट्स आहे.
चले
म्हणून तो पांढरा आहे,
गोटा
वाडा बघून येऊ.
तेच मी म्हंटल.
ए वाडा बघून येऊ.
गोट्यामध्ये आता कोण नाही.
घर बांधलं
गोट्यात
असंच बघून येऊ,
नको जाऊ गोट्यात तुला
कोण नाही.
असं दाखवून तरी येऊ.
काय चप्पल घालून जा, ए जाऊ नको, चल जाऊ
इथून काढ, इथून काढ, इथून मार, इथून.
नको, चप्पल घालून जायला लागेल.
नको, नको जाऊ तिकडे काटे.
काटे बिटे पायात खाली बघू
संध्याकाळी
मग राहू दे.
दे.
नाही ते व्हिडिओ करणार आहेत ना, ते व्हिडिओ करायचे.
आता काही चहा पाणी घ्या पूर्ण गोवा आणि चला मग करा व्हिडिओ करा काय संध्याकाळी.
त्याला दाखवते ना.
<laughs>
हे
तुझ्या
तेजल तुला
पाटून रस्ता आहे. हे संत्या काकांची,
जगा कर चालून
संत्या काकांची पाटून.
थांब एक मिनिट.
वरती जरा लागेल बघ रे,
ये. हो हो.
आतून खोललं पाहिजे.
हे रम्या काकांची पाटून खोली.
हम्म हम्म हम्म.
ही आमची खोली पाटून.
ते घे ना. इथे
हे काजू लावले रम्या काकाने, एवढे लावले बघ.
केवढे झालेत बघ आता वरती.
झूम कर आणि दाखव.
हे संत्या काकाने पण लावले हा.
इकडे तुला दाखवते मी.
चप्पल घाला, दगड पडतील.
नाही नाही ठीक आहे,
त्याच्या तुळशीच्या बिया काढायला पाहिजे का आपल्याला?
खडे लाग. तर मी रोशनला आमची काजूची बाग लावली, जी माझ्या काकांनी लावली.
खाली बघून ये. हा सेम माझ्यासारखंच आहे, मम्मीचं गाव बोलू शकतेस तू काइंड ऑफ. हे पाठी आमचं परसवणं असंच आहे, ह्याच्यापेक्षा असंच आहे सेम.
ये इथे आतमध्ये.
हा फक्त तुमच्याकडे काजूची जास्तच आहे, आम जल्द आहे थोडीशी.
ही आमची काजूची बाग आहे. इथे अजून काजू आले नाहीत. हा महिना ॲक्च्युली काजूंचा नसतोच.
हा हा चल.
जाळी होती तिथून ते राखणदाराचा असतो. ती जी आउटलाईन आहे ना ती राखणदाराची.
हा
ही गवती चहा.
ते नेऊया. हा मला पाहिजे. हे गवती चायच आहे का? नाही,
वास घे ना, कळेल ना. ही बघा सरडा गेली, दिसली?
सरडा गेली नाही, सरडा गेला. चल मग
हे बघा
हो
अजून तिथपर्यंत आहे, पण तिथे ना आतमध्ये डुक्कर फिरतात, तर आम्ही जास्त नाहीच जात. आणि इथून आमचा बाहेरून घराचा व्ह्यू बघा वरून. हे बघा इथून व्ह्यू. कोण करतोय ते?
आई पाटील पाटली पाटली बाय.
ए, मग इथे येते.
हा माहिती आहे तिथे
हे फुल कसलं आहे बघूया रे, चल.
मग आई दिसली तिथे.
इथे ना कसलं तरी फुल आहे, बघूया. घेऊन जाते इथून आणि मम्मीला पण दाखवूया. हे मला ऑटम सीझन मध्ये कसे येतात तसे फुल आहेत. केला 1x. हे बघा, मम्मीला विचार कसलं फुल आहे. हे बघा, हे तुळशीच्या पानासोबत गेंडूचा फुल आलं. कुठे बघितलं असेल का तुम्ही? तुळशीच्या पानासोबत हे बघा झेंडूचा फुल आहे. मेरी गोल्ड. इथे पण बाग आहे आमची ती. इथून समोरून तुम्हाला एक समोरून एंट्रन्स दाखवते.
हा मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं होतं, की बोलतात ना तिचं गाव आहे ना, म्हणजे तिने जसं सांगितलं होतं ना मला, मधोमध आहे, रस्त्याच्या किनाऱ्यावर आहे आणि सेम तसंच आहे. फुल रात्रीचं खेळ चाले असा वाला सीन आहे.
आधी आम्हाला भीती वाटायची, कारण आमच्या आजूबाजूला कोणाचेच घर नव्हते, कोणाचीच वाडी नव्हती. मग नंतर हळूहळू यायला लागले, लोकांना कळायला लागले इकडे जागा आहे. मग तेव्हा जाऊन लोक इथे खालती राहायला लागले. इथे खालती राहतात ते पण पाटीलच आहेत, ते मुंबईला अलिबागला राहतात. आणि हे बघा, हे फुलं बघा, आता खूप फुलं आले. ही केळ्याची बाग.
ते दिसतंय फळ, एक फळ दिसलं, रामफळ आहे ते. पप्पा ह्याच्यावर आमचे चढलेले एकदम काढायला माझ्यासाठी.
नॉस्टॅलिक पप्पा. तर तेजल, कुठे नेतेस मला तू?
आता तुला विहीर दाखवते, तिथे पेरूचं झाड आहे ते दाखवते. तिथपर्यंत रोहितला काठी कुठे लागली माहिती? हा मोठा झाड दिसतो तिथे, तो असं असं हे करत होता. आणि मला इथे ना इथे बाग होती आमची काजूची, ती काजूची बोंड मी फिरवली अशी आणि जो इथे चीक लागला तो पळत पळत मी पानसुलापर्यंत गेलेली. ते हा जो वाड आहे ना तिथे आमची पानसूल होती आधी, म्हणजे घराला लागून पानसुल. तर तुम्ही लोकल ट्रेनमध्ये कशी उडी मारून जातात, तर आम्ही घराच्या पायठणीवरून उडी मारून पानसुलाच्या खोलीत जायचो. असं असं होती गंमत.
हॅलो. हो.
हो, इथून चल, इथून चल.
नार नचक्याची मचक्याची सत्ते जोडी.
ही आमची विहीर आहे.
बाबो, ऊ देखो. ए नको, खाली टाका लागल ते.
नाही ना, बघा किती मोठं आहे बघा असं, आणि असं पण किती मोठं आहे. एक छोटंसं फण झालाय फक्त, वरती आहेत मोठे पण ते दिसण्यालायक नाही असे. ही आमची बॅक साईड एरिया. हो थांबा, हा आमचा गाईचा गोटा आहे आणि ते कावडंग सगळे आम्ही स्टोअर करायचो जे पण.
वाडा आहे. आधी होता तो.
वा, सगळे गवतामधून हे बघा मला सगळे काय चिकटलेत, हे जे असतात काटेरी काटेरी बॉल्स, हे सगळे माझ्या अंगाला चिकटले.
पण तुला तेजल माहिती आहे, हे ह्याच्यासोबत तू लहानपणी खेळलेस, हे खेळायला भरपूर आवडायचं मला तरी.
मला गवतात गेलेलो की खाज होते, मला अलर्जी नाही.
रॅशेस. तर हा गोटा आहे, मस्त वाटतं फुल छानसा. आणि बघा पीस पीस.
इथे आमची गाय होती, आता रोहितच्या पालखीपर्यंत होती.
तुम्ही फक्त आता ना साऊंड फील करा बस, ठीक आहे. 3, 2,
सिनेमॅटिक काढायचं ना.
1.
हे माझे पणजी पणजे आजोबा, म्हणजे माझे मम्मीचे आजी आजोबा, ही माझी काकी, ही माझी आजी. आणि हे बघ रोशन, हे बघितलं बैलगाडीचा फोटो?
तीन बैलगाड्या.
एका ह्याच्यात काका, एका ह्याच्यात बाबू आहे तुषार. ते आता सगळे आराम करून चहा प्यायला लागलेत.
पप्पांना चक्कर आली.
कुठली चहा ती? कोरी चहा, गावठी चहा.
कोरीची आहे, गावठी.
इकडचा मिरर उचलला वाटतं,
तो बाहेर जाऊ लागला ना, तो वेगळा.
तो वेगळा. इकडे पण होता एक. तर नाश्ता पाणी चालू आहे, जाम भूक लागली. कसली भाजी मम्मी?
फणसाच्या पाऱ्याची.
पूस भाजी बोलतात ती. भाकरी, केळ्याचे वडे. कशी रोशन काकान बनवली.
काकाने बनवले.
काका सुगरण आहे आमचे,
सगळे पदार्थ वगैरे बनवतात.
सगळं मस्त बनवतात.
भाजी नाही गडबड सांगतो काय, 2 वाजले गडबड गडबड केली. म्हणजे अमावस्या पौर्णिमाचा नवीन दाखवायचं होतं ना भाजीचा, म्हणून ते एकच होतं धरलं, ते काढला उंचावरून बारीक हा जवळ लेट धरते, यंदाच धरलं, धरतात लवकर,
अच्छा, हा पाठी का? हा हा, अच्छा.
तुमच्याकडे करतात का रे भाजी करतात अशी?
गेल्या वर्षी धरला लवकर. एकच झाला साखरेवाला काढला, बारीक केला, शिजवला,
अशी नाही पण पद्धत वेगळी आहे. ती मोठी करतात.
आमच्याकडे तिलकूट टाकून पण करतात,
हा,
2 वाजले
तिलकूट टाकून मस्त लागतं.
तिळकूट टाकायचं, हे गडबडीत केलं ना.
तर आम्ही ते रोशनला बाग दाखवायला आलोय, काजूची बाग आहे. हे आंब्याचं झाड आहे.
झाड तेच आहे, काजूची बागच आहे.
हे असंच असतं, त्याला त्याच्यावर फुलं येऊन मग नंतर बोंड येतात. अशी बघायला गेलं ना तर तिथपर्यंत ते जे तुम्हाला स्ट्रीट लाईट दिसतंय ते चिकूचे झाड आहेत.
ते बघ समोर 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 समोर.
का उभा हे बघा चिकू. हे झाड तिथपर्यंत आहे, जे ते हे दिसतंय तुम्हाला, हे इलेक्ट्रिसिटीचं खांब तिथपर्यंत आहे.
हा
मग तिथून त्यांचं केळ्याचं. आधी ना इथे काय नव्हतं ना रोशन, तेव्हा पूर्ण रस्त्यातून रस्ता दिसायचा, म्हणजे कुठली ST जाते, कुठल्या टायमाला जाते ते आम्हाला माहिती होतं ना.
हा,
आलो आलो आलो.
ए इथून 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 ही वाट आहे, इथून ना सगळे फास्ट गाड्या जातात.
गोवा रोड 1.5 किलोमीटर आहे. हा जो डोंगर आहे ना तो गेला की गोवा रोड, म्हणजे एवढा जवळ आहे.
चालेल.
हा आतमधून या पप्पा.
चालत आम्ही पहिले चालतच यायचो. मी आतमध्ये या पांढऱ्या पट्ट्याच्या आतमधून होतो मी.
ते डायरेक्ट गाड्या लक्झरी पण जायचं आमच्या
पप्पा युट्यूब चॅनल करू शकतात बाय.
हा का?
आमच्या कंपनी लक्झरी गेली तेव्हा त्या काळात 25-30 वर्षापूर्वी.
अच्छा.
तेव्हा साधा रोड होता, असं नव्हतं काही, हे नव्हतं, जंगल होतं तेव्हा. आता हे सगळं 5 वर्ष झालं.
ओरिजिनल.
तेव्हा आलं कंपनी लक्झरी आलेली, 2 वेळा आलेली,
सूर्योदय. पप्पा त्याला नदी दाखवा बोट करून, कुठे नदी.
पिकनिक आलेली यांची.
ए 1x कर.
पप्पा त्याला नदी दाखवा कुठे बोट.
ठीक आहे, खाली गाड्या उभ्या आहेत तिथे, गाड्या उभ्या आहेत तिथे.
झाडं आहेत ते आता. आता ही झाडं मोठी झाली, जंगल झालं. पहिलं एवढं नव्हतं. आता पण झाडाची
पण पहिलं तेव्हा लग्न झाले नव्हते याचं, तेव्हा आलेले. पण ते
काका आणि रोशन सेम, आपण तिघं सेम कलरचे झालो.
सांगितलं ना त्यांनी गोव्याला तिथून घेऊन
आपण तिघं सेम कलरचे झालो.
तुम्ही मानमान करता ना.
आज कुठल्या
<laughs>
कुठून येते माहिती आहे? ती जी नदी आहे ना,
काय झाले
इथून अशी जाऊन तशी आहे.
इथून आम्ही पलीकडे पण जातो.
नदीत जंगल झालंय
आता वाट केली बरं, वाटत पण नव्हती.
आहे ना पाणी नदी.
हो,
हे आमचं नानी आजीचं घर. इथे माझी नानी आजी राहायची, तिला मी घाबरायची खूप. ती ॲक्च्युली ओल्ड होती ना खूप, तर मी घाबरायची तिला, ती
माणसं वाकून चालायचं.
वाकून चालायची ना म्हणून. आणि हे शिरवली फाट्याचा फेमस वडापाव आमच्या इकडचा. रोशनला मी ट्राय करायला देणार आहे हा वडापाव. गावची लक्झरी
ही गाडी कुठं मुंबईला जाणार?
किती फास्ट येते बघा.
ही गाडी आपल्याला बरी आहे मुंबईला जायला.
चांगलं आहे.
ही गाडी उद्या मिळू शकते का?
हा हा मिळेल ना, बुक करायला टाइम फक्त बुक करतो मी.
मग पप्पा ही मुंबईला पण जात असेल ना आपल्याला?
मुंबईला जाते.
मग ही आपल्याला चालून जाईल जर असेल तर.
कोणी लवकर येते ना गाडी,
हा मग ह्या टाइमला बरोबर आहे, आपण ह्या टाइमला निघालेलं बरोबर आहे.
8 वाजता येते.
आणि जास्त माणसं खाली पण होऊ शकतात.
तुम्हाला आणि रोशनला तिथेच ठेवणार. हे बघा, ही आमचं काकींचं इथे पोळी भाजी केंद्र पण आहे आणि काकींचं इथे वडापावचा धंदा पण आहे.
नाही पैसे नाही
आजीला नमस्कार.
शिरवली फाट्याला आलोय आम्ही आणि इथे ना एक मस्त वडापाव भेटतो, तेजलने आणलाय मला. सो बघूया, टेस्ट करून बघूया. हे बघा इथे आहे आणि टेस्ट करून बघूया की कसा आहे तो वडापाव वगैरे. आणि हा एक मेन हायवे आहे. हा हायवे जो आहे ना, म्हणजे लाईक बोलतात ना, आपला मुंबईकडे रस्ता जातो आणि इथून मुंबईकडे रस्ता जातो टुवर्ड्स, आणि हा जो रस्ता या साईडला तो गोव्याला जातो. तर त्याचप्रमाणे आहे. आणि गावी आलो ना, मस्त छान वाटतंय, पॉझिटिव्ह वाईब्स. गावी येण्याची मजा वेगळी असते मित्रांनो. या आणि राहावा इथेच, कुठे मुंबईमध्ये मरताय. मी पण मरतोय असं नाही, पण ठीक आहे यार. काही प्लान्स असतात, काही प्लान्स वगैरे बनवा. आणि पाठी सूर्याची किरणं तुम्ही बघू शकता, वाव सुपर. बघितलं तुम्ही? मी आता थोडंसं कॉन्ट्रास्ट खाली होतो. वाव, बघितलं का? ठीक आहे, असं आहे. हे बघा ना, असं तुम्हाला मी पूर्ण दाखवतो किती छानसं असं वातावरण आहे. आणि बोलतात ना कंपाऊंड वगैरे आहे. आणि गावची ती मंडळी, ही गावची मंडळी आहेत आणि ते मंडळी त्यांना सी ऑफ करायला आले, म्हणजे बाय आपण बोलतो तसं बाय करायला आले. तो एक आनंद वेगळाच असतो.
चार काढले ना, चार वडापाव ना.
चार चार
हा.
तुम्ही जाऊन येते बोलत ना फिरून आधी.
आम्ही येतो फिरून त्यांच्या त्या आधी. किती गाडी थांबते तिथे.
हा इथे एक वाडा आहे, बंगला. आमच्या ओळखीचे कामकर काका आहेत, त्यांचा बंगल्याचं नाव वैभव आहे. बघा गावची तुळस. बघा कसे गावी हाक मारतात. हो कर.
त्याने या माणसाने ना थोडी जागा आपली घेतली अशी.
अच्छा.
इकडे वाट होती ना अशी, त्यांनी घेतली.
बसलोय आम्ही थंडीत गार गार. जावायला
रम्या,
चांगलं असं ताटात दिलं आणि आम्हाला पत्रावळीत दिले.
कुठे आहेस त्यांना जरा उठव, काय ते बघ.
ही माझी मम्मी बघा, थंडी वाजते तर.
ऐकायला पाहिजेत ना, माझं ऐकत नाही.
या जेवायला फणसाची भाजी, वाटाण्याची भाजी, भेंडी, पापड आणि भाकरी.